ओम साईराम मैत्रिणींनो, जयश्री फॅशन हबमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आजचा व्हिडिओ असणार आहे आपला टेलरिंग व्यवसायाची योग्य सुरुवात कशी करावी. तर बघा, आपल्याला शिलाई तर येते, पण ही शिलाई आपल्याला येते हे इतरांपर्यंत कसं पोहोचवायचं आपण, किंवा आपल्याला शिलाई व्यवसाय सुरू करायचा असेल तर आपल्याला कोणकोणत्या गोष्टी येणं गरजेचं आहे, कोणकोणते शिलाईचे प्रकार आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, कपड्यांमध्ये फॅब्रिकमध्ये कोणते कोणते प्रकार असतात, कसे असतात, कोणत्या फॅब्रिकमध्ये किती लूजिंग घेतलं गेलं पाहिजे, या काही बेसिक गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. याच्यावरतीच तुम्ही तुमचा टेलरिंग व्यवसाय कसा करू शकता हे निश्चित होणार आहे, बरोबर. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ मी घेतलेला आहे की ज्या कोणी महिला किंवा ज्या कोणी माझ्या मैत्रिणी आपला शिलाईचा घर बसल्या व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होणार आहे आणि खूप माहितीपूर्ण होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका, कारण खूप सारे महत्त्वाचे मुद्दे या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की जेणेकरून तुम्ही जर तुमचा स्वतःचा टेलरिंग व्यवसाय सुरू करायचा विचार करत असाल तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर चला इथे आपण व्हिडिओ वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि अजून एक गोष्ट, जर तुम्ही पहिल्यांदाच हा माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करून ठेवा आणि ऑलवरती सेट करा की जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती सगळ्यात अगोदर येईल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. टेलरिंग व्यवसायाची सुरुवात करत असताना सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला मुद्दा आहे तो म्हणजे तुम्हाला ज्या तुम्ही तुमचा स्वतःचा एक पॅटर्न निवडायचा आहे. म्हणजे तुम्हाला ब्लाऊजमध्ये परफेक्शन घ्यायचं आहे, ड्रेसमध्ये घ्यायचं आहे की कशामध्ये घ्यायचं आहे, हे तुम्ही पहिल्यांदा एकच मुद्दा त्यातला घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्ही तुमचं काम सुरू करायचं आहे. सगळंच मला येईल आणि मग मी टेलरिंग व्यवसाय सुरू करेन असं करत बसू नका. तुम्ही एक कुठला तरी त्यातला पॉईंट घ्यायचा आहे. म्हणजे जर तुम्हाला ब्लाऊजमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही फक्त ब्लाऊजच पहिल्यांदा स्टार्टिंगला सुरुवात करा की जेणेकरून तुम्ही ते काम करत करत साईड बाय साईड तुम्ही मग ड्रेससाठीचा एखादा क्लास करा किंवा यूट्यूबवरती आता फ्री क्लासेस बरेच चालू आहेत ते करा आणि त्यानंतर मग तुम्ही त्याच्याबरोबर ड्रेस, जसं तुम्ही ब्लाऊज घेताय त्या पद्धतीने ड्रेसेस पण घ्यायला सुरुवात करा. पण सगळं मी शिकेन आणि मग मी टेलरिंग व्यवसाय सुरू करेन अशा आविर्भावात राहू नका. जर तुम्हाला ब्लाऊज येत आहेत तर तुम्ही टेलरिंग व्यवसायाची सुरुवात करू शकता.
ओके, पण यातला एक आहे पॉईंट की जर तुम्ही टेलरिंग व्यवसाय सुरू करताय तर तुमच्या हाताखालून प्रत्येक साईजमधले ब्लाऊज गेलेले असले पाहिजेत. तुम्ही पूर्ण ब्लाऊजमध्ये प्रिपेअर असला पाहिजेत की कोणत्याही साईजचा ब्लाऊज आला तर तुम्ही इझीमध्ये तो स्टिच करू शकता. याच्यासाठी तुम्ही काय करायचं आहे तर तुमच्या आजूबाजूमध्ये जे लोक राहतात त्यांचे फ्रीमध्ये तुम्ही ब्लाऊज पहिल्यांदा शिवून द्यायचे आहेत. त्यांच्याकडून फॅब्रिक घ्या आणि त्यांना फ्रीमध्ये शिवून द्या की जेणेकरून तुमची प्रॅक्टिस पण होईल आणि तुमच्या हाताखालून प्रत्येक साईजमधला ब्लाऊज गेलेला असेल की ज्यामुळे जेव्हा तुम्ही कस्टमरचं ब्लाऊज घ्याल त्यावेळेला तुम्हाला कोणतंही दडपण किंवा कोणतंही टेन्शन असणार नाही की आता मी या साईजमधला ब्लाऊज कसा शिवू म्हणून, बरोबर. तर हा आहे आपला सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला मुद्दा की जो शिवण व्यवसाय सुरू करण्या अगोदर तुम्हाला ही गोष्ट माहीत असणं किंवा या गोष्टीचं ज्ञान असणं आवश्यक आहे. ऑल साईजमध्ये तुमचे प्रॅक्टिस असली पाहिजे, मग ते ड्रेस असोत, ब्लाऊज असोत किंवा आणखीन काही म्हणजे नऊवारी आहेत आणि शिलाईचे भरपूर प्रकार आहेत जे आपण पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी ते तुमच्याबरोबर जरूर शेअर करेन. यानंतरचा दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो शिवण व्यवसाय स्टेप कसा घ्यायचा, तर त्याच्यानंतरची स्टेप असणार आहे तुम्ही जर ब्लाऊज, आपण ब्लाऊजबद्दलच बोलूया काय, की जर तुम्ही ब्लाऊजच तुम्ही घेतला आहेत पहिल्यांदा करायला असं आपण विचारात घेऊया. तुम्ही जर ब्लाऊज घेतले तर मग ब्लाऊजचे तुम्ही जे काही शिवण केलेलं आहे त्याचा फोटो तुम्ही तुमच्याकडे घेऊन ठेवायचे आहेत आणि जेव्हा दुसरं कस्टमर येणार आहे तेव्हा तुम्ही त्यांच्याबरोबर ते फोटो तुमचे शेअर करायचे आहेत. हा झाला पहिला, म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही तुमचे कस्टमर वाढवायचे आहेत. तर यासाठी अजून एक महत्त्वाचा मुद्दा काय येतो की तुम्ही ज्या कस्टमरचं ब्लाऊज शिवून दिलेलं आहे त्यांनाच तुम्ही सांगू शकता की तुम्ही इथे आपल्या इथे ब्लाऊज शिवून दिले जातात आणि तेही या या पद्धतीचे ब्लाऊज शिवले जातात, हे तुम्ही त्यांनाच सांगितलं तर ती व्यक्ती जेव्हा ते ब्लाऊज घेऊन जाईल आणि वेअर करेल आणि तो जर ब्लाऊज तुम्ही परफेक्ट शिवलेला असेल तर ते तुम्हाला म्हणजे ह्यातला एक अजून एक मुद्दा आहे की तुम्हाला कुठलीही ॲडव्हर्टाइजमेंट करायची गरजच लागत नाही. तो घातलेला ब्लाऊज दुसऱ्या एखाद्या म्हणजे महिलेने बघितला किंवा अजून त्यांच्या रिलेशन्समधल्या असलेल्या कोणी व्यक्तींनी बघितला तर ते विचारणार आहेत की हा कुठे शिवून घेतलास, आणि यानंतर आपोआपच तुमची ॲडव्हर्टाइजमेंट होणार आहे. त्यामुळे तुम्ही जे काम करताय ते परफेक्ट आणि फिनिशिंगने करायला शिकायचं आहे. मग ते कितीही साध्यातलं साधं काम असो पण तुम्ही ते अगदी परफेक्ट फिनिशिंगने प्रॉपर केलात तर तुमचे कस्टमर वाढत जाणारच आहेत. ओके, यानंतरचा मुद्दा येतो तो म्हणजे तुम्ही तुमचे जे फोटो कलेक्ट केलेले आहेत ते तुम्ही व्हॉट्सअपवर शेअर करू शकता. तुम्ही तुमचं स्टेटस ठेवू शकता की स्टेटसमध्ये आपण बरेच ठेवू शकतो की आज हा ब्लाऊज रेडी केला, या पद्धतीची डिझाईन मी बनवू शकते, असं हे तुम्ही जर आणि तुमच्याकडे जे पण तुमच्या मोबाईलमध्ये ज्यांचे ज्यांचे नंबर सेव्ह आहेत त्या सगळ्यांपर्यंत आपोआपच तुमचं केलेलं काम पोहोचणार आहे. त्यामुळे हा एक खूप काय म्हणूया आपण इझी मेथड आहे तुम्हाला इतरांपर्यंत पोहोचण्याची. ओके, यानंतरचा पॉईंट आहे तो म्हणजे शिलाई रेट तुम्ही कमी घ्यायचे आहेत. ओके, तुम्ही काम चांगलं करताय बरोबर, पण तुम्ही नवीन आहात आणि नवीन असाल तर जेव्हा नवीन कस्टमर येणार आहे त्याचा विश्वास तरी बसायला पाहिजे तुमच्यावरती की बाबा ही नवीन आहे आणि हिच्याकडे मी शिवण दिलं आणि रेट पण तेवढेच आहेत. जर बाहेर जे मोठे मोठे टेलर्स आहेत म्हणा किंवा ज्यांचे अदर बाहेर ज्यांचे सेट झालेलं आहे बिझनेस अशांचे, त्यांच्याच बरोबरीने जर तुमचे रेट असतील तर कस्टमर साहजिक आहे की अनुभवी लोकांचाच रेफरन्स घेणार आहे, म्हणजे प्रेफरन्स देणार आहे त्यांना. मग अशा वेळेला काय करायचं आहे तुम्ही की त्यांच्यापेक्षा एक तीस चाळीस रुपये कमी रेट ठेवायचे आहेत की जेणेकरून कस्टमर पण सॅटिस्फाय झाला पाहिजे की त्यांचे चाळीस रुपये वाचतायत. त्यामुळे काही वेळेला कसं होतं की कस्टमर तुमच्याकडे ब्लाऊज द्यायला तयार होतात आणि तेच ब्लाऊज जर तुम्ही अगदी जे प्रॉपर सेट झालेला बिझनेस आहे यांच्या पद्धतीने शिवलेलं असेल तर जेव्हा ते कस्टमर ते ब्लाऊज घालेल किंवा इतरांना सांगेल किंवा इतर लोक बघून त्यांना विचारतील की हे कुठे शिवलात, त्यावेळेला ती व्यक्ती तुमचं ॲडव्हर्टाइजमेंट साहजिकच करून जाणार आहे की बाबा या टेलरनी खूप छान शिवलेलं आहे माझं ब्लाऊज आणि शिलाईसुद्धा कमी घेतली आहे आणि फिनिशिंग अगदी प्रोफेशनल टेलरप्रमाणे आहे. यातूनच तुमचा बिझनेस ग्रो व्हायला मदत होते. त्यामुळे तुम दुसरा आणि तिसरा सॉरी तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे तुम्ही तुमच्या कामामध्ये फिनिशिंग चांगली ठेवायची आहे. कितीही वेळ लागला तरी चालेल पण तुम्हाला फिनिशिंगवर कॉम्प्रोमाइज करायचं नाही. खूप छान फिनिशिंग असली पाहिजे तुमची ब्लाऊजमध्ये. यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे आपण रेट कमी घेतले बरोबर, रेट कमी ठेवायचे आहेत आणि तेही तीस चाळीस रुपयांनी, जास्तच कमी घ्यायचं नाही किंवा फ्रीमध्ये अगदीच स्टार्टिंगला ठीक आहे तुम्ही शिकताय त्यावेळेला फ्रीमध्ये द्या, पण जर तुम्ही तुमचं शॉप ओपन केलेलं असेल किंवा घरातूनच शिलाई काम के करत आहात, तुम्ही शिवणकाम शिकून एक सहा महिने झालेले आहेत, तर यानंतर मात्र तुम्ही प्रत्येक काही ना काहीतरी रेट तुमची रेट लिस्ट तयार करायची आहे. रेट लिस्ट तयार करणं खूप महत्त्वाचं आहे. हा याच्यानंतरचा मुद्दा आहे महत्त्वाचा म्हणजे, कारण कसं होतं बघा प्रत्येक कस्टमरला आपल्याला रेट, कारण कस्टमर आपल्याकडे येणार आहे तो रेट बघूनच येणार आहे, त्यामुळे मुळात आपल्याला रेट लिस्ट तयार करायची आहे पहिल्यांदाच की कटोरी ब्लाऊजचे किती असणार आहेत, फोरटकचे किती, प्रिन्सेस कटचे किती घेताय, बोटनेकचे किती घेत आहात किंवा डिझायनर ब्लाऊज आले, अस्तरचं ब्लाऊज असेल, ड म्हणजे कप्स लावायचे असतील तर कप्समध्ये डबल अस्तर असतं प्लस कपचे चार्जेस आणि प्लस तुमचे शिलाईचं सुद्धा टायमिंग वाढणार आहे एवढं सगळं करणार. त्याच्यामुळे या सगळ्याचं एकत्रित करून तुम्हाला एक रेट लिस्ट तयार करायची आहे आणि ती तुमच्या जिथं तुम्ही शिवण करताय तिथल्या एखाद्या भिंतीवर लावून ठेवायची आहे की जेणेकरून जेव्हा पण कस्टमर्स येतील त्यावेळेला ती लिस्ट त्यांच्या डोळ्यासमोर असेल आणि त्या पद्धतीने त्यांना पण एक आयडिया येईल की हा बाबा इथे या रेटमध्ये ब्लाऊज वगैरे शिवून दिले जातात.
ओके, यानंतरचा मुद्दा आहे तो म्हणजे तुम्हाला आपला बिझनेस वाढवण्यासाठी मोबाईलवरती अपडेट ठेवायचे आहेत किंवा म्हणतो ना आपण मॅप अपडेट करून ठेवायचा असतो, त्या पद्धतीने तुम्हाला जायचं आहे. हे आहे ॲडव्हान्समध्ये. बघा कसं होतं की जेव्हा पण कस्टमर नवीन असतो त्यावेळेला बऱ्याचदा त्यांना जर नसेल माहीत की कुठे बाबा आपल्याला शिवण चांगलं भेटेल किंवा शिवण मिळेल करून, तर अशा वेळेला बऱ्याचदा कसं आहे आता इंटरनेटचा जमाना असल्यामुळे सगळेजण पहिला नेटवरच सर्च करतात की आपण जिथे राहतो तिथे आजूबाजूमध्ये कोण चांगलं टेलर आहे किंवा कोण चांगलं शिवून देणार आहे, कोणते कोणते शॉप्स आहेत, हे ते अपडेट करतात. तर अशा वेळेला तुम्ही जर तुमचं अपडेट मोबाईलवरती करून ठेवलं असेल म्हणजे नेटवरती मॅपवरती, तर तुमचं नाव तिथे दाखवलं जाऊ शकतं आणि त्यामुळे तिथं परी तुमच्यापर्यंत कस्टमर यायला मदत होते. त्यामुळे हा सुद्धा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्हाला तुमचा टेलरिंग व्यवसाय घरातून करत असाल पण जर कस्टमर वाढवायचे असतील तर हा या दृष्टीने तुम्ही अपडेट ठेवू शकता. यानंतरचा आहे तो म्हणजे तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर बॅनर लावायचा आहे किंवा तुम्हाला तुमचे कार्ड्स छापायचे आहेत. तर यामध्ये तुम्ही तुम्ही जे जे काही शिवण करता आहात ते पूर्ण इन्क्लूड करायचं आहे. तुमच्याकडे कोणकोणत्या सर्व्हिस दिल्या जातात हे पण त्याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं आहे. आणि बॅनरवरती सुद्धा छान पद्धतीने तुम्ही तुमचा बॅनर तयार करायचा आहे की ज्यामध्ये तुमचा मोबाईल नंबर असला पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही ज्या ज्या सर्व्हिस देताय म्हणजे कोणत्या प्रकारामध्ये ब्लाऊज, ड्रेस किंवा लेहंगा चोली, ब्रायडल किंवा बॅग, पर्स बनवताय, काय बनवताय हे सर्व त्याच्यावरती मेन्शन केलेलं असलं पाहिजे की जेणेकरून कस्टमरला ते बघितल्यानंतर त्यांना जर त्याची रिक्वायरमेंट असेल तर ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात. आणि असा बोर्ड अशा ठिकाणी लावायचा आहे की जिथे लोक जाता येता त्यांच्या नजरेस पडणार आहे लोकांच्या. ओके, आणि जर तुमचं घर समजा रोडवरच असेल म्हणजे रोडच्या बाजूलाच असेल तर तुम्ही तुमच्या घराच्या बाल्कनीमध्येच लावू शकता. पण समजा जर रोड लांब आहे आणि तुमचं घर आतमध्ये आहे म्हणजे अशा गल्ल्या वगैरे असतात त्याच्यानुसार जर आतमध्ये आहे तर तुम्ही जिथे गल्लीचा पोर्शन एंटर होतो, आतमध्ये येतो, वळतो, तिथे तुम्ही तुमचा बोर्ड लावू शकता. त्यानुसार कस्टमर जर तिथून भरपूर ये जा असेल तर तिथून तुमच्यापर्यंत ते येऊ शकतात. ओके, यानंतरचा मुद्दा येतो, आता इथंपर्यंत तुम्ही काम केलेत म्हणजे तुमचे कस्टमरसुद्धा वाढत जाणार आहेत, वाढलेले आहेत असं आपण गृहीत धरूया. आता कस्टमर बेस बसल्यानंतर मग तुम्ही तुमचे शिलाईचे रेट हळूहळू वाढवू शकता. ओके, कारण आता कस्टमरना कळलेलं आहे की तुम्ही खूप छान शिवताय, खूप प्रॉपर फिनिशिंग देताय आणि यानंतर मग तुम्ही तुमचे रेट हळूहळू वाढवू शकता.
ओके, असा तुम्हाला तुमचा बिझनेस ग्रो करायचा आहे. यानंतर तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण जेव्हा रेट वाढवतो त्यावेळेला अगोदर एक महिना ते दोन महिने तुम्ही तशी सूचना आपल्या शॉपमध्ये किंवा तुमचं जर घरातूनच शिवणकाम करत असाल तर बोर्डवर किंवा आपल्या घराच्या जिथं तुम्ही शिवणकाम करताय तिथे बोर्डवरती लिहून ठेवायची आहे की पुढच्या या या तारखेनंतर आपले ब्लाऊजचे रेट या या पद्धतीने वाढणार आहेत. तुम्ही डायरेक्ट जर असंच आज आज ब्लाऊज घेतलात आणि त्यांना सांगितलं की हां आजपासून आपले असे रेट वाढतायत, तर असं करू नका, कारण ही प्रॉपर मेथड नाही आहे. यामुळे कस्टमरना प्रॉब्लेम येऊ शकतो किंवा कस्टमर तुटण्याची शक्यता राहते. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही सहा महिन्याचा पिरियडसुद्धा ठेवू शकता. कारण कसं होतं, ब्लाऊज आपल्याकडे घेऊन येणारे कस्टमर हे सणासुदीतूनच येतात, त्यामुळे एक धरून चाला की या वेळेला जर गणपतीमध्ये जर ज्यांनी ब्लाऊज शिवला असेल तर कदाचित ते पुढच्या एका सहा महिन्याच्या गॅपनी जेव्हा एखादा सण येईल किंवा काय येईल त्याच वेळेला आपल्याकडे ते कस्टमर येणार आहे. त्यामुळे त्यांना आपले अगोदरचे रेटच माहीत आहेत. यानंतर तुम्ही रेट वाढवलेले आहेत हे जर तिथं तू कुठेच मेन्शन नसेल तर कस्टमर थोडा डिस्टर्ब होऊ शकतो. तर असं होऊ नये याच्यासाठी तुम्ही अगोदरच लिस्ट म्हणजे एक सूचना लिहून ठेवायची आहे आपल्या शॉपमध्ये की या या तारखेनंतर आपले ब्लाऊजचे किंवा ड्रेसेसचे, अस्तरच्या ड्रेसचे जो पण काही तुम्ही सेवा देत आहात त्याचे रेट्स या या पद्धतीमध्ये वाढणार आहेत, वीस रुपयांनी, तीस रुपयांनी किंवा पन्नास रुपयांनी, जे काही तुम्ही ठरवलं असेल त्याच्यानुसार. यामुळे कस्टमरचा विश्वास पण टिकून राहतो आणि तुमचे रिलेशन्स पण टिकून राहतात आणि छान हेल्दी राहतात. आणि दुसरा त्यानंतरचा पॉईंट आहे, कस्टमर टिकवून ठेवण्यासाठी मेन म्हणजे आपली भाषा ही खूप प्रेमळ, पोलाईट असली पाहिजे. कस्टमर आल्यानंतर त्यांना कसं असतं बघा, काही कस्टमर क्लिअर असतात की त्यांना सगळ्या गोष्टी यूट्यूबवर बघून किंवा कुठून रील्समध्ये बघून ते आपल्याला हे असंच करायचं आहे तसंच करायचं आहे असं क्लिअर असतं त्यांचं माइंड. पण बऱ्याचदा बरेच कस्टमर आपल्याकडे असे पण येतात की त्यांना काही तशी आयडिया नसते आणि त्यांना एक असं वाटत असतं की आपल्याकडे आले की ते आपण त्यांना काही ना काहीतरी छान सुचवू किंवा त्यांना काहीतरी चांगलंच बनवून देऊ असा एक त्यांचा विश्वास असतो आणि आपण त्यासाठी पुरेपूर प्रे म्हणजे प्रिपेअर असलो पाहिजे. कारण बघा, कस्टमरला आपण काय आणि कसं सांगतोय हे खूप मॅटर करतं. ते तुमचं तुम्ही डिझाईन बघा आणि हे करा, मला असं पाठवून द्या, असं तसं जर बोललात तर मग कस्टमरला तेवढं अटॅचमेंट राहत नाही. पण त्याच ठिकाणी जर तुम्ही त्यांना व्यवस्थित समजून सांगितलं की बाबा हां ही डिझाईन तुम्हाला छान दिसेल, तुम्ही तुमच्याकडच्या डिझाईन्स त्यांना दाखवा मोबाईलमध्ये की हां ह्या ह्या डिझाईन्स मी शिवते, किंवा तुम्हाला जर अजून डिझाईन्स हव्या असतील तर तुम्ही सर्च करा, इन्स्टा आहे, फेसबुक आहे, यूट्यूब आहे, त्याच्यावरती सर्च करा आणि तुम्हाला जर ती डिझाईन आवडली तर मला त्याचा फोटो काढून पाठवा.
इथंपर्यंत तुम्ही त्यांना जर समजून सांगितलं तर ते कस्टमरसुद्धा हॅप्पी होतात. आणि जर तुम्ही स्वतःहून त्यांना एक काही डिझाईन्स दाखवल्या तर ते त्यामधलीसुद्धा एखादी सिलेक्ट करून तुम्हाला सांगू शकतात की हां ही आम्हाला करा म्हणून. तर अशा पद्धतीने आपल्याला कस्टमरला हँडल करायचं आहे. कस्टमर हे आपलं म्हणजे काय म्हणूया आपण भगवानच आहे, असं देवच आहे असं समजून त्यांच्याशी वागायचं आहे. कुठेही आपला कस्टमर दुखवला गेला नाही पाहिजे. आणि अजून एक मुद्दा मला सांगावासा वाटतो की बघा कसं होतं, जेव्हा आपल्याकडे आपण ब्लाऊज घेत असतो त्यावेळेला एखादा कस्टमर आपल्याकडून ब्लाऊज न घेता आपल्याच रिलेशनमध्ये असणाऱ्या दुसऱ्या एखाद्याकडून ते ब्लाऊज शिवून घेतो, बरोबर. आणि अशा वेळेला काय होतं की त्या कस्टमरला वाटत असतं की त्या आपल्याला माहीत नाही आहे की आपण दुसऱ्याकडून ब्लाऊज शिवून घेतले. पण अशा गोष्टींना कसं असतं, ज्याच्याकडून ब्लाऊज शिवून घेतले ना ती व्यक्ती आवर्जून येऊन आपल्याला सांगत असते की यांनी यांना मी असं असं ब्लाऊज शिवून दिला, तो त्यांना खूप आवडला आणि माझे रेट पण कमी आहे त्यामुळे ते माझ्याकडेच आले होते आणि त्यांना पण आवडला, असं येऊन मुद्दामून सांगून जाते. मग आपल्याला कसं होतं आपल्या मनामध्ये की माझं माझ्याकडून शिवून न घेता तिने तिच्याकडून शिवून घेतला ब्लाऊज, मग त्या व्यक्तीबद्दल आपल्या मनामध्ये एक वेगळीच भावना निर्माण होते की आता आपण या म्हणजे आपली विचार क्षमताच त्या व्यक्तीबद्दल वेगळी बनून जाते की आता आपण याचं ब्लाऊज घ्यायचं नाही किंवा आता आपण हे जर कस्टमर आलं तर आपण याच्याशी काही नीट बोलायचं नाही. तर तसं करायचं नाही आपल्याला. प्रत्येक कस्टमर हा देव आहे या भावनेनेच आपल्याला त्यांच्याशी बोलायचं आहे, कारण परमेश्वरच असतो आपलं कस्टमर, हे आपलं परमेश्वर आहे. आणि परमेश्वराशी आपण असं बोलतो का, किंवा आपण मंदिरात गेल्यानंतर परमेश्वराबद्दल अडी निर्माण ठेवून आपण वागतो का त्याच्याशी? नाही ना. कस्टमरला जर तुमचे रेट जास्त वाटतायत म्हणून त्यांनी दुसरीकडे शिवून घेतला तर याच्यामध्ये तुमची चुकी नाही किंवा त्या कस्टमरची पण चुकी नाही आहे. कारण तुम्ही जर तुमचे तुम्हाला माहीत आहे की तुमची फिनिशिंग चांगली आहे म्हणून तुम्ही तुमचे रेट एवढे ठेवलेले आहेत, पण कस्टमरला जर त्याच रेटमध्ये किंवा त्याच्यापेक्षा कमी रेटमध्ये शिवून ब्लाऊज चालणार आहे म्हणून त्या कस्टमरने दुसरीकडे शिवून घेतला तर यामध्ये तुम्हाला वाईट वाटण्यासारखं काहीच नाही आहे, बरोबर आहे ना. आणि पुन्हा त्या कस्टमरला असं वाटलं की नाही बाबा आपण तीस रुपये जास्त गेले तरी चालतील पण हीच छान शिवते म्हणून ते कस्टमर तुमच्याकडे आलं असेल आणि तुमची जर त्याच्याबद्दलची वागणूक बदलली आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या डोक्यात ठेवून आहात की याने तिकडे ब्लाऊज शिवून घेतला आपल्याकडे नाही घेतला, म्हणून तुम्ही जर त्याच्याशी एक तुसडेपणाने वागलात तर मग कसं होतं की आपलं कायमचंच क रिलेशन खराब होऊन जातं अशा कस्टमरबरोबर. तर असं आपल्याला करायचं नाही आहे. आपल्याकडे जेव्हा कस्टमर येणार आहे तेव्हा आपण त्यांना प्रॉपरच सर्व्हिस द्यायची आहे, कारण आपला हा व्यवसाय आहे हा सर्व्हिस आहे. याच्यामध्ये आपल्याकडे आल्यानंतर आपण त्यांना कसं ट्रीट करतोय हे महत्त्वाचं आहे. कदाचित दुसऱ्याकडून शिवून त्याची त्याला आवडलं नाही ब्लाऊज किंवा त्याला ते नाही फिनिशिंग वगैरे आवडली म्हणून ते पुन्हा तुमच्याकडे यायला तुमचे दरवाजे मोकळे असले पाहिजेत, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. हे मी माझ्या अनुभवावरून सांगते, कारण बऱ्याचदा कस्टमर इकडे तिकडे शिवून घेतात पण पुन्हा आपल्याकडे येतात की नाही बाबा तिचं नाही, म्हणजे दुसरीकडून घेतलेलं मला नाही आवडलं शिवलेलं ब्लाऊज. भले तुम्ही वीस तीस रुपये पन्नास रुपये एक्स्ट्रा घेता पण ब्लाऊज खूप छान असतं, कुठेही टेन्शन फिनिशिंगमध्ये प्रॉब्लेम येत नाही आणि ब्लाऊज घातल्यानंतर कम्फर्टेबल वाटतो. या ज्या काही त्यांच्या रिॲक्शन असतात ना, या खूप महत्त्वाच्या असतात आपल्यासाठी, आपण शिवण करतोय तर. म्हणून सांगते की व्यव जेव्हा आपण हा व्यवसाय निवडतो त्यावेळेला कुणाबाबतही आपल्याला दुजाभाव ठेवायचा नाही आहे. जर आपल्याकडे कस्टमर आलेला आहे तर आपल्याकडून त्याला प्रॉपरच वागणूक दिली गेली पाहिजे. ओके, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. नवीन शिकत असाल, जुने असाल तुम्ही, तुमच्याकडे कस्टमर येऊन जात असतील तर हा तुम्ही जर तुमचा बिहेवियर बदलला तर बघा तुमच्या शिवणमध्ये किंवा तुमच्या कस्टमर्समध्ये किती तुम्हाला फरक जाणवून येईल आणि तुमचे कस्टमरसुद्धा वाढणार आहेत. आता यानंतरचा मुद्दा आहे तो म्हणजे आपण ब्लाऊज कस्टमरला दिला, तुमच्याकडे जर ट्राय करायची ट्रायल रूम असेल, घरात शिवत असाल तर घरामध्ये तशी व्यवस्था असू शकते, पण समजा तुम्ही कुठे अशा ठिकाणी आहात की अगदीच छोटंसं शॉप आहे जिथे फक्त एक मशीन दोन मशीनच लागू शकतात अशी जागा आहे जिथे ट्राय करायची व्यवस्था नाही आहे, अशा वेळेला तुम्ही कस्टमरला सांगायचं आहे की तुम्ही घरी जाऊन कस्ट ब्लाऊज घालून बघा, जर काही तुम्हाला प्रॉब्लेम वाटला तर तुम्ही रिटर्न घेऊन या, मी तुम्हाला प्रॉपर करून देणार आहे. जर कस्टमरला असा विश्वास तुम्ही देणं खूप गरजेचं आहे. तुम्ही कितीही चांगला ब्लाऊज शिवलेला असलात तरीसुद्धा प्रत्येकाची बॉडी, प्रत्येकाचा शेप हा वेगळा असतो, त्याच्यामुळे काही ना काहीतरी छोटा मोठा जे छोटे मोठे प्रॉब्लेम्स म्हणा, छोट्या मोठ्या गोष्टी म्हणा असू शकतात की ज्या तुम्ही त्या क्लिअर करणं गरजेचं आहे. आणि त्यातही अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ब्लाऊज घातल्यानंतरचा फोटो त्यांना सांगायचा आहे तुम्ही घ्या की जेणेकरून मला कळेल की तुम्हाला ब्लाऊजमध्ये काय प्रॉब्लेम आलेला आहे, जर ते घरी ट्राय करणार असतील तर. ओके, कारण कसं होतं बघा की ते असंच फक्त सांगून जातात की कमरेला लूज आहे, इथे काखेमध्ये पोक येतोय किंवा पाठीमागे मुंड्याला कापड जास्त पोक आल्यासारखं होतंय किंवा जास्त लूज झाले. तर अशा वेळेला तुम्ही त्यांनी घातलेलं बघितलेलं नसाल तर तुम्ही एक्झॅक्टली कुठे करणार आहात क्लिअर किंवा कुठे काय करायचं आहे हे कधी कळणार आहे आपल्याला? जेव्हा त्यांनी प्रॉपर फोटो टाकलेला असेल त्यावेळेला तुम्हाला कळणार आहे की हां इथे आपल्याला हा ब्लाऊज टाचला किंवा इथे लूज केला तर हा ब्लाऊज असा बसणार आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला शिवलेला ब्लाऊज अल्टर करता आला पाहिजे. म्हणजे समजा कस्टमरने एखाद्या मेजरमेंटमध्ये तुम्ही कस्टमरचा ब्लाऊज तयार केलात आणि घातल्यानंतर त्यांना कुठे शोल्डर उतरतं आहे किंवा पुढचा गळा जास्तच झालेला आहे. काही वेळेला होतं असं, कस्टमरला आपण जेव्हा बॉडीवरून मेजरमेंट घेताना विचारतो त्यावेळेला कस्टमर सांगते की इथंपर्यंत गळा घ्या, आणि जेव्हा रेडी केला जातो ब्लाऊज त्यावेळेला त्या कस्टमरला तो ब्लाऊज खूप खाली आहे असं वाटतं. त्यावेळेला तो ब्लाऊज आता कसा अल्टर करायचा हे खूप महत्त्वाचं आहे, कारण प्र तुम्ही केलेलं काम हे तुम्हाला अल्टर करता आलंच पाहिजे, भलेही जास्ती वेळ जाऊ दे, पण जर कस्टमरला ते योग्य नसेल, हां तुम्ही असं सांगू शकता की हे पहा तुम्ही तुम तुम्ही सांगितलेलं तितकाच गळा घेतलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघा हे काय करायचं आहे. पण जर तुमच्याकडून काही वेळेला असा प्रॉब्लेम आला असेल किंवा आता तर कस्टमरला तो तेवढा गळा नको आहे, तर ते ब्लाऊज तुम्हाला अल्टर करता आलं पाहिजे. कुठे काय केल्यानंतर गळा कमी होणार आहे या सगळ्या गोष्टींचे बारकावे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे आणि कस्टमरला ब्लाऊज तुम्हाला अल्टर करून देता आला पाहिजे. कुठे चुन्या येत आहेत ते बघून कुठे टाचावा लागेल किंवा कुठे आपल्याला तो परत उसवून किंवा आतून शेप देऊन मग आपल्याला स्टिच करावा लागेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. ओके, तर या पद्धतीने जर तुम्ही शिलाई व्यवसाय करत असाल तर तुमचा शिवणचा व्यवसाय ग्रो होणार होणार होणारच आहे. कारण जर तुम्ही कस्टमरला या सगळ्या सुविधा प्रॉपर देत असाल आणि त्यांना त्याचबरोबर फिटिंग आणि फिनिशिंग प्रॉपर देताय तर तुमचा बिझनेस ग्रो होणारच आहे, यात काही शंकाच नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे जे मी काही पॉईंट तुम्हाला सांगितलेत हे तुम्हाला कसे वाटले आणि तुम्हाला यामध्ये अजून काही ॲड करावेसे वाटतायत का हे सुद्धा मला कमेंटमध्ये जरूर सांगा, कारण हे जे मी काही पॉईंट तुमच्यासाठी काढलेले आहेत ते खूप इम्पॉर्टंट आहेत. जर तुम्ही शिवण व्यवसाय सुरू करणार असाल तर खूप बारकावे आहेत या पॉईंट्समध्ये, तुम्ही जरूर हा व्हिडिओ पुन्हा एकदा बघा, कारण जेव्हा जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघणार आहात त्या त्यावेळेला तुम्हाला तुमच्याशी रिलेटेड अशा बऱ्याच गोष्टी या व्हिडिओमधून ऐकायला मिळणार आहेत की हो बाबा या गोष्टी आपल्या कस्टमरबरोबर आपल्या म्हणजे रिलेट होत आहेत म्हणून. तर जरूर बघा, पुन्हा पुन्हा बघा आणि अजून यामध्ये काही पॉईंट माझ्याकडून मिस झाले आहेत का हे पण मला कमेंटमध्ये जरूर सांगा. तर चला भेटूया अशाच पुढच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या स्वतःची. बाय.